गेल्या 2 महिन्यापूर्वी अमरावती महानगरातील अनेक तरुणांनी चांगली नोकरी मिळण्यासाठी ग्लोबल फार्मासिस्ट या परराज्यातील कंपनीच्या म्हणण्यानुसार प्रत्येकी रुपये 3000 भरले होते. परंतु काही दिवसातच कंपनी बंद झाली आणि भरलेले पैसे परत मिळणार नाही असे उडवाउडवीची उत्तरे कंपनी व्यवस्थापनाकडून सांगण्यात येत होते. आधीच कोरोना महामारी आणि त्यात कंपनीकडून झालेली फसवणूक यात त्रस्त झालेल्या तरुणांनी न्याय मागण्याकरिता अखेर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यालय गाठले व आपल्या व्यथा मांडल्या. त्यावर तात्काळ महानगर अध्यक्ष संतोष बद्रे यांनी कंपनी व्यवस्थापनेला मनसे दम देताच 7 दिवसात ठरलेल्या वेळेत कंपनी व्यवस्थापनेच्या अधिकाऱ्यांनी मनसेच्या कार्यालयात येऊन सर्वांच्या समक्ष तरुणांचे पैसे परत केले. या फसलेल्या जवळपास 40-50 तरुणांना अखेर मनसेमुळे न्याय मिळाला. म्हणून सर्व तरुणांनी संतोष बद्रे आणि सर्व पदाधिकारी व महाराष्ट्र सैनिकांचे आभार मानले.
माझं नाव अनुराग संजय मुळे. ग्लोबल फार्मसी कंपनी ही शिवाजी कमर्शियल रविनगर इथे होती. आम्हाला नोकरीचे आमिष दिले, आम्हाला काही पैसे तिथे भरायला लावले आणि आम्हाला इतका इतका पगार राहील असं सांगितले होते. तर त्यात आम्ही 40 ते 50 जण होतो. आम्हाला एक महिना आमच्याकडून काम करून घेतले, नंतरही आम्हाला पगार दिला नाही, काही दिलं नाही. आम्ही खूप त्रासलो होतो. आम्ही पगारासाठी त्यांच्या मागे लागलो होतो. आम्ही काही तिथे पैसे भरले होते ड्रेससाठी, तेही आम्हाला दिले नाही. आम्हाला 1 ते 2 महिना अजून फिरवण्यात आलं. नंतर आम्ही मनसे प्रमुख माननीय संतोष भाऊ बद्रे यांच्याकडे गेलो. त्यांनी मनसे स्टाईलनी जाऊन ऑफिसमध्ये त्यांना दम दिला आणि त्यांना सांगितलं की यांचे पैसे 8 दिवसाच्या काळात द्यावे. आणि त्याच 8 दिवसाच्या काळात आम्हाला मनसे ऑफिस इथे बोलवलं आणि आमचे पैसे आम्हाला परत करण्यात आले. आम्ही संतोष भाऊ बद्रे यांना thank you म्हणतो आणि त्यांनी आमची खूप मदत केली.
नमस्कार. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यालयातून आपण थेट आहोत. गेल्या 1.5 ते 2 महिन्यापूर्वी परराज्यातून एक औषधांची कंपनी आपल्या अमरावतीमध्ये व्यवसायासाठी त्यांनी सुरुवात केली होती. ग्लोबल फार्मासिस्ट म्हणून त्या कंपनीचं नाव आहे आणि आपल्या अमरावतीतील अनेक तरुणांना त्यांनी त्या कंपनीला जॉईन होण्याचे आवाहन केले आणि त्याबद्दल पगारसुद्धा चांगला, म्हणजे जवळपास 10 ते 11 हजार रुपये पगार आम्ही देऊ असे सुद्धा कबूल केले आणि औषधांची घरपोच डिलिव्हरी हा या कंपनीचा उद्देश त्यांनी सांगितला. तेव्हा अनेक तरुणांनी, आज जवळपास 30 ते 35 तरुण इथे उपस्थित आहे. त्यांच्यापैकी जे जे ज्या ज्या ठिकाणी कार्यरत होते आधीच्या जॉबवर, जिथे त्यांना 5-6 हजार रुपये, 7,000 रुपये पगार होता, गोरगरीब घरची मुलं आहे, मध्यमवर्गीय मुलं आहे, तो जॉब सोडून ते सगळे तरुण मुलं या ग्लोबल फार्मासिस्ट कंपनीला जॉईन झाली होती की ते पगार चांगला, इन्सेंटिव्ह राहील वगैरे वगैरे सगळं. आणि 3 महिन्यांचं ट्रेनिंग यांच्यामार्फत सांगण्यात आलं होतं. 3 महिन्याच्या ट्रेनिंगमध्ये सुद्धा आम्ही तुम्हाला 8,000 रुपये पगार देऊ करू असं सुद्धा सांगण्यात आलं होतं. परंतु 1-1.5 महिना जसा जसा काळ पुढे गेला तसा तसा कुठलंही कार्यपद्धती या कंपनीची सुरू झालेली दिसली नाही आणि अचानक कंपनीचे जे अमरावतीतील मॅनेजमेंट आहे, यांनी व्यवस्थापक आहे, त्यांनी सांगितलं की कंपनी ही पूर्णतः बंद झालेली आहे. त्यामुळे आज ज्या ज्या तरुणांचे कंपनीत जॉईन करण्याच्या वेळेस त्यांनी 3-3 हजार रुपये हे घेतलेले होते आणि हे पैसे त्यांचे अटकलेले होते. हे पैसे गोरगरीब घरची मुलं पैसे अडकलेले आहे, जॉब नाही, पूर्वीचा जॉबसुद्धा सोडून म्हणजे सुटला. अशा अवस्थेत ही सगळे मुलं न्याय मागण्याकरिता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या या जनसंपर्क कार्यालयावरती आले. महानगर अध्यक्ष श्री संतोषभाऊ बद्रे यांच्याशी त्यांची बैठक घेतली, आपली व्यथा मांडली. अनेकांच्या म्हणजे परिस्थिती भयानक आहे सध्या कोरोनाची. 3,000 रुपये सुद्धा खूप मोठी गोष्ट आहे. त्या 3,000 रुपयात त्यांचा एक परिवार सुद्धा चालू शकतो, अशा घरातील मुलं आहे. आणि याची दखल घेत माननीय संतोषभाऊ बद्रे यांनी कंपनी व्यवस्थापनाची तात्काळ संपर्क साधला आणि त्यांना मनसेचा दम दिला आणि तात्काळ गेल्या या सर्व मुलांचे पैसे परत करण्यात यावे, अन्यथा मनसे स्टाईलने धडा शिकवण्यात येईल असे सुद्धा दम दिला, इशारा दिला. त्यावर त्यांनी तात्काळ 10 ते 15 दिवसाच्या काळात हे पैसे परत करू असे सुचविले आणि त्यानुसार आज 15 तारीख आहे. जसे एक अमोल देशमुख म्हणून आहे, कंपनीचे व्यवस्थापक आहे, त्यांच्यासोबत त्यांचे सहकारी आहे. आज या ठिकाणी हे या सर्व मुलांचे पैसे परत करताय आणि त्यांची अशी फक्त छोटीशी मागणी आहे की पैसे हे आम्ही 2 टप्प्यामध्ये परत करू.
अशा या ग्लोबल कंपनीसारख्या अमरावतीत बऱ्याच कंपन्यांनी या नवीन पोरांना नोकरीचं आमिष देऊन बरंच ठगलं असेल. भविष्यात आपण अशाही कंपनीचा फॉलोअप घेऊ. आता सध्या फक्त या कंपनीचे व्यवस्थापक यांनी आपल्याला आश्वासन दिले की एका टप्प्यात एक टप्पा आज त्यांनी या मुलांना पैसे परत केले आणि उर्वरित टप्पा ते काही दिवसातच परत करतील याची ते ग्वाही देत आहे, असं आपण त्यांच्याकडून कबूल करून घेऊ व भविष्यातही असं सर्व आम्ही सतत सर्व जनतेच्या पाठीशी असतोच. कधीही कोणी हाक द्या, मनसे त्या हाकेला धावून येईल एवढं आश्वासन देतो. महाराष्ट्र.
यावेळी महानगर अध्यक्ष संतोष बद्रे समवेत शहर अध्यक्ष गौरव बांते, जनहित कक्ष जिल्हा संघटक प्रवीण डांगे, शहर उपाध्यक्ष नितेश शर्मा, सचिन बावनेर, सुरेश चव्हाण, विभाग अध्यक्ष रुद्रा तिवारी, मनीष दीक्षित, शहर सचिव राजेश धोटे, विक्की थेटे, सूरज बर्डे, बबलू आठवले, रोशन शिंदे, विद्यार्थी सेना शहर अध्यक्ष हर्षल ठाकरे आदी महाराष्ट्र सैनिक उपस्थित होते. AS news महाराष्ट्रासाठी अमरावतीवरून रुपालीसह अनिल साखरकर.